हॅलो फ्रेंड्स, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण हे डोनट्स केले आहेत पहा. नातवाच्या आवडीचे काही पदार्थ करत आहे सध्या मी. तर हे डो याला डोनट्स म्हणतात. अमेरिकेत जायचं तर मलाही माहीत नव्हतं काय असतं ते, पण आता असं कळलं आहे की भारतातल्याही सगळ्या लहान मुलांना, विशेषतः शहरात राहणाऱ्या, हा पदार्थ माहीत आहे आणि बऱ्याच मुलांना आवडतोसुद्धा. तर हा जो पदार्थ आहे याच्यात दोन प्रकारे मी डेकोरेट केला आहे त्याला. असं मध्ये छिद्र असलेलं आहे पहा, मध्ये छिद्र असते याला आणि आजू यालाही छिद्र आहे मध्ये, असं बोट घालता येतं आपल्याला. आणि त्याला फ्रॉस्टिंग म्हणजे हे जे डेकोरेट केलं आहे ते, तर इथे मी चीजच्या फक्त लाईन्स केल्या आहेत आणि याच्यात ना रेनबो स्प्रिंकल म्हणून मिळतात, काही नाही साखरेचे वगैरे बनवलेले असे क कलरफुल वेगवेगळे आर्टिफिशियल रंग वापरून केलेले तुकडे तुकडे असतात, त्याला रेनबो स्प्रिंकलर म्हणतात. आणि ते ते तुकडे फक्त एका याच्यावर टाकले आणि एका याच्यावर हे चीजच्या लाईन्स केल्या आहे. म्हणजे तुम्हाला दोन्ही प्रकार कळतील की कसं वेगवेगळ्या प्रकारे डोनट डेकोरेट केलं जातं. लोकर याला अतिशय कमी लागते, हार्डली दोन्ही मिळून दहा ग्रॅमसुद्धा लोकर लागलेली नाही आहे. आपण हे दोन्ही बाजूंनी वेगवेगळं केलं आहे पहा, इकडे कलर वेगळा आहे आणि अरे मी याच्यावर याच्यावर करणार होती असं पांढऱ्या रंगाने खरं सांगितलं होतं तुम्हाला की एक असं करेन आणि एक या रंगावर करेल, पण करताना मी विसरली, दोन्ही डार्कवरच केलं, पण हरकत नाही, सुंदर दिसत आहे. आणि तुम्हाला मी ते दाखवलं इथे उलटीकडनं हे असं दिसत आहे म्हणून. तर तुम्ही कोणत्याही दोन रंगात, इव्हन गुलाबी, केशरी असेही रंगाचे डोनट असतात आर्टिफिशियल कलर वापरून, तर तुम्ही असे वेगवेगळे डोनट करू शकता. आणि याची अगदी खऱ्यासारखंच त्याचं माप झालेलं. तर याची ही रुंदी जी आहे ही अडीच इंच आहे जवळपास बघा. आणि छान असं खूप सुंदर डेकोरेटिव्ह असा पदार्थ आहे. जसे मी खूपसे आधी पॉपकॉर्न केले आहेत, फल्लीच्या शेंगा केल्या आहेत, कँडीज केल्या आहेत, बिस्किट केले आहेत. हे सगळं पाहिल्यावर ते नाट नातवंड मागे लागले, नातवंड माझी, की आमच्या आवडीचंही काहीतरी कर, पिझ्झा कर, डोनट कर, असे त्यांचे वेगवेगळे फरमाईश सुरू झाली. तर त्याप्रमाणे मी हे केलेलं आहे. तर मला वाटतं तुम्हालाही खूप आवडेल हे एक व्हेरायटी म्हणून करायला. तुमच्या घरी नातवंड असतील तर नक्कीच त्यांना खेळायला खूप आवडेल याच्याशी, किंवा अगदी तुम्ही लहान मुलांना गिफ्ट म्हणून देऊ शकता वाढदिवसाला वगैरे, किंवा मुंजीचं रुखवत म्हणून सुद्धा तुम्ही करू शकता. तर तुम्हाला खूप आवडेल असाच हा व्हिडिओ आहे. पटकन होतो, अगदी सोपं आहे करायला. दिसायला जरी इतकं अवघड दिसत असलं की याला असं छिद्र वगैरे आहे मध्ये, पण ते करायला खूप सोपं आहे. आणि मला खात्री आहे की तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडेल. चला तर पटकन सुरुवात करू आपण. पॅटर्न बघा आणि करायला सुरुवात करा. डोनट करण्यासाठी आपण हे दोन रंग घेतो आहे आणि सुई घेतली आपली three point five M एमची. तर आपण या रंगाने सुरुवात करू आणि पंधरा चेनची रिंग करून घ्या. तर मी स्लिप not केली, थोडा मोठा दोरा ठेवा, शिवायला कामात येईल आपल्याला म्हणून.
पंधरा चेनची ring, ring of chain fifteen, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. आता ट्विस्ट होऊ न देता पहिल्या चेनशी जोडून रिंग बनवा त्याची. हा दोरा हाईड नाही करायचा आहे आपल्याला, तसाच ठेवायचा आहे. आता पहिला राऊंड काय करू आपण, प्रत्येक टाक्यात एक एक single crochet, single crochet one in each stitch, number of stitches fifteen. एक, प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, दोन, तीन, याप्रमाणे राऊंड करून घ्या. प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे. पहिल्या चेनला हवं तर आपण मार्कर लावून घेऊ पहिल्या टाक्याला, पहिला सिंगल क्रोशे जो आहे तो. आता असे पूर्ण प्रत्येक टाक्यात एक एक पंधरा सिंगल क्रोशे करा. पंधरा सिंगल क्रोशे झाले आहेत आपले करून. शेवटचा टाका झाल्यावर पहिले मार्कर काढू आपण आणि पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचने जोडून घेऊ. आता याच्या पुढचे राऊंड आपण कसं करणार आहे, तर प्रत्येक टाक्यात पाच पाच टाके वाढवणार आहे. म्हणजे पंधराचे वीस, वीसचे पंचवीस, तीस आणि पस्तीस होईपर्यंत. तर पहिले दुसरा राऊंड काय करू, यासाठी एक चेन केली आधी, दोन टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्या टाक्यात दोन single crochet, single crochet one in two stitches, दोन केले मी सिंगल क्रोशे म्हणून पहिल्या टाक्यात मार्कर लावून घेऊ आणि पुढच्या टाक्यात दोन सिंगल क्रोशे एकाच टाक्यात, single crochet one, single crochet two in the same stitch. आता असं पाच वेळा करा. तीन तीनचे गट केले आपण पंधरा टाक्यांचे, तर पाच पाच गट होतील. Single crochet one in two stitches, single crochet two in next one आणि त्याच टाक्यात हा दुसरा राऊंड झाला की आपले टाके असतील वीस. पाच वेळा झाला आहे माझा करून. शेवटच्या टाक्यात दोन सिंगल क्रोशे करत आहे मी. वीस टाके झाले आणि पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचने जोडून घ्या. आता तिसरा राऊंड काय करू की तीन टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्यात दोन, परत एक चेन करायची, सिंगल क्रोशेचा राऊंड आहे म्हणून. Single crochet one in three stitches, one two three, place marker in the first stitch, single crochet two in next, repeat this five times. तीन टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्यात दोन, असं पाच वेळा करा. टाके होतील आपले वीस, नाही पंचवीस. तीन टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्यात दोन, असं आपण पाच वेळा केलं. हे शेवटचं आहे माझं, शेवटच्या टाक्यात दोन single crochet, single crochet one, त्याच टाक्यात दुसरा, म्हणजे पंचवीस टाके झाले आपले. मार्कर काढून पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचने जोडून घेऊ.
आता पुढचा राऊंड कसा, तर चार टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्यात दोन, पहिले एक चेन करायचीच. Single crochet one in four stitches, one two three four, चार टाक्यात एक एक सिंगल क्रोशे केला आणि पुढच्या टाक्यात दोन करायचे. सिंगल क्रोशे वन, त्याच टाक्यात सिंगल क्रोशे टू, पुन्हा तेच चार टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्यात दोन, पाच वेळा करा म्हणजे पाच सक तीस टाके होते. चार राऊंड झाले आपले आणि टाके झाले आपले तीस. तर आता परत हा बंद केला राऊंड पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिच करून. आता पाचवा राऊंड काय करायचा आहे आपल्याला, तर पाच टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्यात दोन, एक चेन केली, पुन्हा प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे असं पाच वेळा करा. वन टू थ्री फोर फाईव्ह, पाच टाक्यात एक एक सिंगल क्रोशे केला आणि पुढच्या टाक्यात दोन, single crochet two in next, म्हणजे सात टाके झाले. आणि हे पाच वेळा रिपीट करायचं म्हणजे या टाक्यांची संख्या होईल पस्तीस. Single crochet one in five stitches, single crochet two in next, repeat this five times, number of stitches will be thirty five. पाच टाक्यात एक एक शिंग सिंगल क्रोशे पुढच्या दोन असा राऊंड केला आपण, टाके झालेत आपले पस्तीस. आता आपल्याला काय करायचं आहे की दोन राऊंड असे करायचे आहे की फक्त प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, म्हणजे वाढवायचंही नाही, कमी करायचं नाही, काहीच नाही. हे पस्तीस आहेत टाके तर पस्तीसचे पस्तीसच राहतील. Chain one and single crochet one in each stitch. Round six and seven, सहा आणि सात राऊंड कसा करणार आपण, तर प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, आपले टाके पस्तीसच राहतील दोन राऊंड झाल्यावर. तर मी हे दोन राऊंड करून घेते, प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे. सहावा राऊंड झाला आपला, प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे. तसा सातवा करायचा आहे आता की प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पस्तीसच टाके राहतील पुन्हा. शेवटचाही राऊंड झाला आहे आपला, प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे असे दोन राऊंड केले आपण, सहावा आणि सातवा, त्यामुळे टाके आपले पस्तीसच आहे. आता आपण हा दोरा कापून घेऊ इथे आणि मी तुम्हाला दाखवते कसा आकार झाला आहे याचा. बघा असा काय म्हणता येईल, लॅम्पशेडसारखा आकार झाला आहे, साधारण लॅम्पशेड या आकाराचं असतं. तर असा आकार तयार झालेला आहे. आता अशाच सेम आकाराचं म्हणजे सात ओळींचं किंवा सात राऊंडचं दुसरा जो रंग आपण हा घेतलेला आहे याचंसुद्धा असंच पीस एक करून घ्या. दोन्ही आपले सारखे दोन पीसेस तयार झालेले आहे. आता याच्यात काय करू आपण, मात्र थोडा दोरा ठेवू, एकाला कोणालाही ठेवा, तर आपण या डार्क कलरला ठेवला. हा दोरा कापून घेतला इथे बराच मोठा यान एंड ठेवून. आता तुम्हाला काय करायचं आहे की हे उलटं करून घ्या, उलटी बाजू घेतली आपण समोर. आता इथे उलट्यावर आतला जो गोल आहे आपला पंधरा चेनचा, तर हा तुम्हाला आपण जो दोरा ठेवला होता त्यांनी शिवून घ्यायचा आहे साधं टॅपॅस्ट्री निडलमध्ये घालून. हे आपण टॅपॅस्ट्री निडलमध्ये होऊन घेतलं, मी दोन्ही भाग उलटे केले आधी. आणि आता हे जॉईंट जिथे आहे दोघांचेही, याचाही जॉईंट आणि याचाही जॉईंट असे तिथे बरोबर घेऊन आपल्याला हे साधं टॅपॅस्ट्री निडलनी जसं आपण टाक्याशी टाका सो जोडतो ना तसं फक्त शिवून घ्यायचं आहे. प्रत्येक टाक्यातून काढा असं. ही टॅपॅस्ट्री निडल या टाक्यात घेतली, इकडचाही पुढचा टाका घेतला आणि असा नुसतं धावदोरा घालतो आपण, दोन्हीकडचं जसं शिवतो एक एक टाका घेऊन तसं शिवायचं. हा पुढचा टाका, मग हा पुढचा टाका, पंधरा टाके आहेत तर बरोबर पंधरा वेळा असं आपल्याला करावं लागेल. तर असा हा भाग शिवून घ्या पूर्ण आतला पंधरा चेनचा. हे उलटं करून आपण शिवून घेतलं होतं, तर असं मी पूर्ण पंधरा टाके बरोबर शिवले आहेत. आणि ही उरलेला दोरा आपण काही गरज नाही त्याला हाईड करायची, कारण इथे आपण स्टफिंग करणार आहे त्यात तो चालला जाईल. आता यातला एक भाग सरळ करून घ्या पलटवून असा, म्हणजे मग दोघांचे काठ एकमेकांच्या जवळ आले. आता आता हे काठ जे आहेत हे आपल्याला शिवायचे आहेत आणि त्यासाठी हा जो आपण डार्क कलरचाही मोठा दोरा सोडला आहे ना त्याच्यातून शिवू आपण त्यांनी. आता हा शिवायचा थोडासा प्रकार वेगळा आहे. आपण काय करणार आहे, हां हाही दोरा आपल्याला हाईड करायचा आहे, तो आतमध्ये टाकून देऊ आपण. आता हा पहिला पूर्ण टाका घ्या, चॉकलेटी डार्क जो आहे तो पूर्ण घेतला दोन्ही भाग त्याचे. आणि हा फिक्का जो आहे त्याचा मात्र या व्हीपैकी, व्हीमध्ये दोन भाग असतात त्यातल्या फक्त फ्रंट लूपमधून घ्यायचा. पहा दोन भागापैकी एकातच घातली आहे मी सुई, तर असं आपल्याला शिवायचं आहे पूर्ण. पुन्हा पहा डार्क ब्राऊनचे दोन्ही टाके घेतले मी, म्हणजे व्हीचे दोन्ही भाग सुईवर आहे. आता हे डार्क कलर असल्यामुळे दिसणार नाही तुम्हाला, पण दोन्ही घेतले आहेत, पहा दिसतं इथे थोडे. आणि या फिक्का जो रंग आहे त्याच्यात मात्र एकच भाग घेतला आपण, म्हणजे जेणेकरून या फिक्क्या रंगाची छान ओळ अशी येईल इथे. परत तिसराही टाका तसा, सगळे टाके तसे शिवायचे, याचे दोन्ही भाग, याचा फक्त एक भाग, असं व्ही फोडून मधून सुई काढली आपण आणि असं शिवायचं याला. तर असं पूर्ण पूर्ण नका शिवू, थोडं एखाद इंच बाकी ठेवून एवढे टाके आपण शिवून घेऊ.
लक्षात आलं कसं? यातून पूर्ण घालतो आपण सगळ्या टाक्यातून, म्हणजे पूर्ण व्हीचे दोन्ही भागातून, आणि इथे मात्र व्हीचा एकच भाग घेतो आपण आणि असं आपल्याला शिवायचं आहे. याचे दोन्ही भाग आणि याचा एक भाग फक्त फिक्याचा, कोणताही एक व्ही फिक्याचा एकाचे दोन्ही भाग आणि एकाचा एक भाग, म्हणजे ही जी अशी लाईन आली पहा छान दिसते अशी ही लाईन, तर अशी छान लाईन येते इथे, म्हणून आपण तसं करत आहे. एकाचा पूर्ण टाका आणि दुसऱ्याचा एक भाग फक्त. बघा मी इतकं शिवून घेतलं आहे हे जवळपास ऐंशी टक्के, आणि एक थोडा भाग एक पाव इंच असं, सॉरी एक सव्वा इंच असं आपण ठेवून दिला आहे. मी तुम्हाला एक्झॅक्ट टाके सांगते, सहा टाके बाकी ठेवले आहे, म्हणजे छत्ती पस्तीस टाके होते त्यापैकी आपण एकोणतीस टाके शिवून घेतले आहेत. आणि आता हे जे हा जी गॅप आहे मधली, यात सगळे दोरे हाईड करा आणि याच्यात आता आपल्याला फायबर किंवा कापूस जे काही तुमच्याजवळ असेल ते स्टफ करायचं आहे. असं कापूस कॉटन असलं तर कॉटन, तर असं हे आपल्याला इकडे स्टफ करायचं आहे, किंवा फायबर असेल तर फायबर. असं मध्यभागापर्यंत न्या आणि थोडं तिकडून घालायचं, म्हणजे मग छान स्टफ होतील ते. असंच इकडनं आपल्याला घालता येईल इथेही, आणि हे पूर्ण डोनट आपलं तयार होईल. असं छान ही मधली ओळपा किती सुंदर दिसते. तर असं आपलं डोनट पूर्ण करायचं आहे. मी स्टफिंग पूर्ण करते आणि मग दाखवते. बघा हे छान आपण स्टफिंग केल्यावर इतकं मस्त दिसतंय पहा, छान दिसतंय ना. आता आपण हे उरलेला जो भाग आहे ओपन जो ठेवला होता आपण तो सुद्धा बंद करून घेऊ. असंच जसं आपण त्यात शिवलं होतं तसंच शिवतोय. यातही पूर्ण टाका घ्यायचा, इकडचा फक्त अर्धा टाका घ्यायचा. डार्क आहे तो पूर्ण घेतला, फिक्का आहे तो अर्धा घेतला. परत हा पूर्ण टाका, इकडचा अर्धा टाका, पूर्ण अर्धा, असे उरलेले पूर्ण भाग, हा एवढा ओपन आहे तेवढा भाग पूर्ण शिवून घ्या. पूर्ण चारही बाजूनी आपलं शिवून झालेलं आहे. हे थोडंसं सारखं करा, आतलं जे फायबर आहे ते आणखीनही थोडं यात भरता आलं असतं, थोडं कमी झालं असं वाटतं, पण छान दिसतं हे एकंदर. आता दोरा हाईड करायचा काही प्रॉब्लेम नाही इथे, थोडा खाली न्या आधी आणि तिथे गाठीसारखं थोडं करून आपण या डोनटच्या आतमध्येच तो हाईड करू. आणि कापसातून हाईड झाल्यामुळे त्याच्यात काही निघायचा प्रश्न नसतो.
बस, हे आपलं मस्तपैकी डोनट तयार झालं आहे. आता असे मी दोन बनवणार आहे आणि या याच्यावर फ्रॉस्टिंग ज्याला म्हणतात ते तुम्हाला माहीत असेल काय काय प्रकार आहे. तर तर चीजचं असे यात रेघा रेघा मारतात चीजच्या. तर मी इथे फेविकॉल लावून घेणार आणि त्यावर फक्त पांढरी लोकर चिकटवणार आहे, अशी चीज वाटेल अशी. आणि नाही तर मग असे रंगीत स्टफिंग टाकतात काहीतरी. ती या डोनटवर असं रंगीबेरंगी छोटे छोटे रेघा आपण करणार आहे. तर इकडून आपण आत घालू असं, ती गाठ आत जाईल असं पहा. आणि हे छोटेसे असे कुठेतरी थोडेसे दोन भाग करायचे आपल्याला. हे असं इथे केलं तर कुठे इथे छोटासा एक भाग, इकडे एखादा, मग दो पिवळे झाले की दोन चार हिरवे, मग दोन चार निळे, असे काहीतरी करायचे आपल्याला. फक्त थोडंसं भरल्यासारखं वाटेल असं हे फ्रॉस्टिंग करायचं आहे आपल्याला. बस अशा टाईपचे जसे मी पिवळे केले असे थोडेसे हिरवे, लाल, निळे अशा सगळ्या रंगाचे आपण करू एका ह्याच्यावर. आणि दुसऱ्या ह्याच्यावर असं जसं मी तुम्हाला सांगितलं की मी फेविकॉल टाकेन असे अशा ओळी फेविकॉलच्या करेन आधी आणि त्यावर फक्त पांढरी लोकर चिकटवून देईन. तर असे मी दोन्ही डोनट डेकोरेट करते आणि मग तुम्हाला दाखवते. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन्ही डोनट मी पूर्ण केले आहेत पहा. एकावर असं चीजच्या लायनिंग्स केल्या आहेत आणि दुसऱ्याला जसं मी तुम्हाला सांगितलं होतं ना फ्रोस्टिंग जे करतात ते रंगीत कसं करायचं लोकरीनी, तर तसं केलं आहे. दोन्ही खूप सुंदर दिसतात. तुम्हाला हवे तर तुम्ही एकसारखीही करू शकता. तुम्हाला दोन व्हेरायटी दाखवाव्या म्हणून मी दोन वेगवेगळे केले. मला वाटतं खूपच आवडलं असेल तुम्हाला. हे आवडलं असेल तर थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.